आजची रेसिपी आहे पेढा. आपल्याकडे कोणतीही पूजा असली की त्यासाठी लागणारा प्रसाद आणि आपल्याकडे कुठलेही शुभ काम असेल तर त्यासाठी आपण आणतो ते स्वीट. मग ते स्वीट म्हणलं की आपल्याला आठवतं लाडू, पेढा, बर्फी. तर आज आपण बनवणार आहोत दूध आटवून पेढा. हा पेढा बनवायला वेळ तर लागतो, पण हा पेढा खूप टेस्टी होतो आणि आपण जर घरच्या घरी हा पेढा बनवला तो एकदम शुद्ध आणि टेस्टी बनतो आणि बिना भेळ मिसळचा बनवून तयार होतो. तर अशा प्रकारे आपण आणि मार्केटपेक्षाही आपल्याला हा कमी पैशामध्ये हा बनवून तयार होतो. तर अशा प्रकारे हा पेढा असा म्हणजे जेवढा दिसायला सुंदर तेवढाच खायला पण टेस्टी लागतो. तर आज आपण बनवणार आहोत दूध आटवून पेढा. आणि जर तुम्हाला थोडंसं दूध कमी पडलं तर त्याच्यामध्ये काय करायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग आपण आज पेढा बनवायला दूध आटवून पेढा बनवणार आहोत. आणि चला बनवायला आपण पेढा बनवायला सुरुवात करणार आहोत. चला तर मग. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत पेढा. हा पेढा आपण दूध आटवून बनवणार आहोत. बनवण्यासाठी वेळ तर खूप लागतो, पण तो खायला पण तेवढाच चवदार आणि टेस्टी लागतो आणि मार्केटपेक्षाही शुद्ध आणि भेळ मिसळ नसणारा हा पेढा बनवून तयार होतो. आणि जेव्हा आपल्याला मोठ्या प्रमाणात पेढा लागतो तेव्हा आपण मार्केटपेक्षाही हा पेढा कमी पैशामध्ये आपण घरच्या घरी तयार करू शकतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. आता याच्यासाठी आपल्याला पहिले लागणार आहे दूध. मी ही तीन लिटर दूध घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे जाड बुडाची मोठी कढई. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि याच्यामध्ये हे सगळं दुधाचे पाकिट ओतून घ्यायचं आहे. हे दूध घेताना तुम्हाला फुल क्रीम दूध घ्यायचं आहे आणि हे म्हशीचं दूध घ्यायचं आहे, आपल्याला गाईचं दूध घ्यायचं नाही आहे. म्हशीचं दूध घट्ट असतं. आता सगळं दूध आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे माझं एक कडे मोठे त्याच्यामुळे तिन्हीचे तिन्ही लिटर दूध याच्यात बसणार आहे.
आता मी सगळं दूध कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि तुम्हाला तुम्ही निरस म्हणजे ताजं पण दूध घेऊ शकता आणि गरम केलेलं तापलेलं पण दूध घेऊ शकता, पण ते साईसहित तुम्हाला नंतर ते वापरायचं आहे. आता आपल्याला दुधाला उकळी येईपर्यंत साग सारखं हलवायचं आहे हे, कारण कुठेही दूध लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दूध उतरू गेलं नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची आहे. आणि दूध आटवायला तुम्हाला अशी कडे अशी जाड बुडाचीच घ्यायची आहे, नाहीतर दूध खाली लागू शकतं. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि आता असं सारखं सारखं हलवायची गरज नाही आहे. आता दूध आपल्याला हे आटून तीन लिटरचं कमीत कमी दीड लिटर दूध एवढं करायचं आहे, निम्मं दूध करायचं आहे आपल्याला. अधूनमधून हलवायचं आहे पुन्हा. आता आपल्याला दूध असं अधूनमधून असं पूर्ण असं कडेकडेपासून हलवून घ्यायचं आहे. कडेला जास्त दूध चिटकून नाही द्यायचं. हे बघा, आता जवळजवळ आपलं दूध आटत आलेलं आहे. तीन लिटर दुधाचं आपल्याला दीड लिटर दूध बनवायचं आहे, म्हणजे निम्मं. आता आपलं दीड लिटरच्या दरम्यान दूध शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे खावा. आता दीड लिटर दुधासाठी मी हा तीनशे ग्रामच्या दरम्यान मी खावा घेतलेला आहे. आता आपल्याला हा खावा आपल्याला त्या दुधामध्ये मिक्स करायचा आहे. आता आपल्याला हा खावा या दुधामध्ये घालून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण थोडा थोडा घालूया आणि मिक्स करून घेऊया. असं चांगला विरघळून घ्यायचा आहे दुधात. आपण खवा हा खिसून घेतलेला आहे, त्याच्यामुळं चांगला दुधात तो लवकर विरघळतो. असं सगळं आता मी घालून घेतलेलं आहे आणि चांगला हलवायचा आहे आता आपल्याला हा. आता आपला खवा चांगला दुधामध्ये मिक्स झालेला आहे आणि दूध पण असं बघा, दुधाला पण असा चांगला कलर आलेला आहे. कुठेही ह्याच्यामध्ये डिकळ्या राहिलेल्या नाही त्या, तुम्हाला दिसतंय का आता हे बघा. आता आपल्याला हिच्यासाठी मी घेतलेले हे तीनशे ग्राम साखर.
दीड लिटर दूध, तीनशे ग्राम खावा आणि त्यासाठी तीनशे ग्राम साखर. तर आता हे साखर आपल्याला एकदम खाव्यात टाकायचे नाही आहे. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि साखर आपल्याला एक एक चमचा असं एक दोन चमचे असं घालायचे आहे आणि हलवायचे आहे. आणि एकदम जर साखर टाकली तर साखरेचं ते पाणी होऊन आपलं दूध पातळ होईल, म्हणून असं थोड्या थोड्या वेळाने आपल्याला साखर टाकत जायचं आहे आणि एक दुधाला हलवायचं आहे, मिक्स करत जायचं आहे. हे बघा, आता आपलं मिश्रण घट्ट व्हायला लागलं आहे आणि चटचट करायला लागलं आहे, तुम्हाला दिसते. हां, अजून थोडा वेळ लागेल थोडं घट्ट व्हायला. आणि याच्यात एक पाव चमचा असं इलायची पावडर घालायची आहे. मी साखर बारीक केलेले त्याच्यामुळं जादा आहे आणि हे याच्यामध्ये मिक्स करून द्यायचे आहे. इलायची पावडर आपल्या सगळ्यात शे शेवटी घालायची आहे, कारण त्याची असा त्याचा सुगंध असा टिकून राहायला पाहिजे. हां, आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला आले घट्ट होते व्हायला लागलेलं आहे. हे बघा, असं आपलं हे मिश्रण असं चांगलं आटून आलेलं आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी ह्या प्लेटमध्ये काढून असं सगळं पसरून ठेवायचं आहे आपल्याला. हां, आता आपल्याला हे मिश्रण त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं पसरून घ्यायचं आहे आणि चांगलं पसरून ठेवायचं आहे हे मिश्रण. थंड होऊन आता तुम्हाला लवकर जर करायचं असेल तर थंड झाल्यावर ही प्लेट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, नाहीतर दोन प्लेटमध्ये हे एकसारखं मिश्रण काढून घेऊ शकता. हे बघा, असं मिश्रण असं घट्ट झालेलं आहे. आता मी रात्रभर असंच ठेवलं होतं, तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आता हे घट्ट झाल्यानंतर आता आपल्याला तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तेवढं अगोदर बाजूला काढून हे चांगल्या हाताने असं मळून घ्यायचं आहे. असं जेवढं तुम्ही चांगलं मळताल तेवढे आपले पेढे सॉफ्ट होणार. असं चांगल्या हाताने मळून घ्यायचे. हे बघा, हे आता चांगलं असं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला पेढ्याला पिस्ते लावायसाठी असे काप करून घ्यायचे, कारण ह्याच्यामुळं आपण पिस्ते जर लावले पेढ्याला तर ते दिसायला खूप छान लागतं आणि खाताना पण असं दाताखाली पिस्ते आलं ते त्याचं टेस्ट पण छान वाटते. तर हे असं चांगलं हाताने चुरून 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 मळून घ्यायचं आहे. तेव्हा जो असा भगऱ्या भगऱ्या झाला असतो ना, आता हा कसा भगऱ्या भगऱ्या झाला आहे तर हा एकजीव होतो. असं थोडं थोडं घ्यायचं आहे. आता मी दोन भाग केले आणि ह्याचे थोड्या जेवढा हातात बसेल ना तेवढंच घेऊन चुरायचं आहे, म्हणजे मग ते कसं चांगलं चुरलं जातं. आणि असं चुरून चुरून ह्याचा रोल करायचा आहे.
हे पहा, आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. असा रोल झाला की आपल्याला कट करून घ्यायचं आहे एकसारखं, म्हणजे मग ते पेढ्याचा आकार एकसारखा येईल. हे पहा, असं एकसारखा आकार देऊन तुम्हाला कट करायचा आहे. मग आपले पेढे पण एकसारखे येतात आणि ते कोणाला पण कळणार नाही की हे पेढे आपण घरी बनवले, एकदम रेडीमेड सारखे दिसतात. हे बघा, आता एकसारखा आकार आला का नाही. आता घ्यायचा हा पेढा असा गोल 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 करायचा, असे गोल गोल गोळे करून घ्यायचे हे सगळे आपण असे. आता आपण हे गोल आकार बनवला की हे दोन थोडेसे पिस्त्याचे तुकडे घ्यायचे आहेत आणि याच्यावरती ठेवायचे आणि हे अंगठ्याने थोडंसं आतमध्ये दाब दाबायचं आहे, थोडंसं. हे पहा, त्याला असा आकार येतो. कोणाला कळणार आहे हे पेढे आपण घरी बनवलेत. अशा प्रकारे मी सारे पेढे तयार करून घेत आहे, जेवढे मला आता पाहिजे तेवढे. हे पहा, आपले असे पेढे बनवून तयार झालेले आहेत. कोणाला तरी वाटतील का हे पेढे घरी बनवलेले आहेत? हां, एकदम विकतच्या सारखा सेप एकसारखा. आणि हे बघा, ह्या बॉक्समध्ये पण मी बनवून ठेवलेले आहेत. कोणाला कळणार आहे हे घरी बनवले? हां, आणि अजून भरपूर बनवायचे आहेत. हे पहा, अजून एवढे बनवायचे आहेत. तर किती भरपूर याचे पेढे होतील. हेच झाले असतील आत्ता जवळजवळ हे अर्धा आणि अर्धा पाऊण किलोच्या दरम्यान झाले असतील. हे पावशेर आणि हे अर्धा किलो, एवढे पेढे पाऊण किलोच्या दरम्यान एवढे पेढे तयार झाले आहेत. अजून एक किलोच्या दरम्यान पेढे हे तयार होतील. चला मग मी सारे पेढे बनवून घेत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने पेढे करून बघा आणि कोणी कोणी असे पेढे केले त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आपला दूध वाट आटवून पेढा तयार झालेला आहे. हा हा पेढा बनवायला वेळ लागतो पण खायला तेवढा टेस्टी आणि चवदार लागतो आणि दिसायला पण तेवढा सुंदर दिसतो आणि मिठाईवाल्यापेक्षा पण टेस्टी हा पेढा आपण घरच्या घरी बनवला तर लागतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही हा पेढा करून बघा आणि कोणी कोणी बनवला त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर Asha's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा शेअर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन नवीन रेसिपी. तोपर्यंत बाय.